नमस्कार विद्यार्थ्यांनो, स्वागत आहे तुम्हा सगळ्यांचं sapnas home schooling YouTube चॅनलमध्ये. आणि आज आपण इयत्ता 6वी मराठीचा 13वा धडा आपली सुरक्षा आपले उपाय याचा इथे स्वाध्याय सोडवत आहोत. तर सांगा चर्चा करामध्ये प्रश्न आहेत, ते प्रश्नांची उत्तर आपण लिहूयात. जर तुम्ही नवीन असाल चॅनलला तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकन दाबा. माझं नाव आहे सपना टीचर आणि मी पुणे जिल्ह्यातील तळेगाव दाभाडे इथून हा व्हिडिओ तयार करते. सो दीपाने पाहिला तसा प्रसंग तुम्ही कधी पाहिला आहे का? तर उत्तर आहे, दीपाने पाहिला तसा प्रसंग मी देखील पाहिला आहे. संध्याकाळी आम्ही आमच्या घराजवळ असलेल्या मैदानात खेळत होतो. तेवढ्यातच जवळच असणाऱ्या घरातून एक मोठा आवाज झाला. आम्ही सर्व मुलं हा मोठा आवाज ऐकून दचकलो. हा नक्की कसला आवाज होता हे पाहण्यासाठी आजूबाजूचे सर्व लोक त्या घराच्या बाहेर जमले होते. त्या घरातील सिलेंडरचा स्फोट झाल्याचा आवाज होता. सुदैवाने त्या घरातील कुटुंब हे सुट्टीनिमित्त फिरायला बाहेर गेले होते, म्हणून कोणतीही जीवितहानी झाली नाही. 2. गॅसच्या टाकीचा स्फोट झाला म्हणजे नेमके काय झाले? उत्तर आहे, गॅसच्या टाकीचा स्फोट झाला म्हणजे जर गॅसच्या टाकीचे झाकण सैल लागले असेल आणि गॅसच्या पाईपमधून गॅसची गळती झाल्याने गॅस सर्वत्र पसरतो आणि छोट्याशा ठिणगीने आग लागते आणि मोठा आवाज होतो. 3. लोक पाण्याच्या बादल्या, मातीची घमेली का नेत होती? तर उत्तर आहे, गॅसच्या टाकीचा स्फोट झाल्याने घरातील आग लागली होती आणि ती आग विझवण्यासाठी लोक पाण्याच्या बादल्या आणि मातीची घमेली नेत होती. विचार करा, सांगा. खालील विद्युत उपकरणे वापरताना तुम्ही कोणती काळजी घ्याल? इस्त्री, गिझर, मोबाईल. उत्तर आहे इस्त्री. इस्त्री वापरताना ती शरीराला स्पर्श होऊन भाजणार नाही याची काळजी घेऊ. तसेच इस्त्रीची वीज वाहक तार कुठे तुटली नाही ना याची सर्वप्रथम पाहणी करू. कपड्यांना इस्त्री करून झाल्यानंतर इस्त्री पूर्ण थंड करून एका सुरक्षित ठिकाणी व्यवस्थित ठेवेन. गीझर. पाणी तापल्यानंतर कोरड्या हाताने गीझरचे बटन बंद करा, कारण गीझरचे बटन बंद करून आवश्यक तेवढे पाणी घेईन. मोबाईल. चार्जिंगला लावून मोबाईल वापरणार नाही. मोबाईल गरम होईपर्यंत त्याच्यावर काम करणे टाळावे. अतिउष्ण ठिकाणी मोबाईलचा वापर टाळेन. शिक्षक व पालक यांच्या मदतीने समजून घेऊन घ्या. घरात आग कशामुळे लागू शकते? उत्तर आहे, घरामध्ये विजेच्या उपकरणामध्ये बिघाड होऊन आग लागण्याची शक्यता असते. गॅसच्या टाकीचा स्फोट झाल्याने घरात आग लागते. घरात पेटवल्या जाणाऱ्या स्टोव्हचा भडका उडाल्याने आग लागण्याची शक्यता असते. 2. आपल्या हातावर वाफ आली किंवा हाताला चटका बसला तर आपण हात पाण्याखाली का धरावा? उत्तर आहे, आपल्या हातावर वाफ आली किंवा हाताला चटका बसला तर आपण हात पाण्याखाली धरल्याने वेदना काही प्रमाणात कमी होण्यास मदत होते. रुग्णाच्या हाताला काही प्रमाणात आराम मिळतो, परंतु पाणी टाकल्यानंतर रुग्णाला शक्य तितक्या लवकर वैद्यकीय मदत मिळवून देणे गरजेचे आहे. 3. रेल्वे स्थानक, ST स्थानक अशा गर्दीच्या ठिकाणी वाळूच्या बादल्या भरून ठेवलेल्या दिसतात, त्या कशासाठी असतात? उत्तर आहे, रेल्वे स्थानक, ST स्थानक अशा गर्दीच्या ठिकाणी विविध कारणामुळे आग लागण्याचा धोका जास्त असतो. जर अशी आग लागली तर ती विझवण्यासाठी वाळू उपयोगी ठरते. त्यामुळे अशा गर्दीच्या ठिकाणी वाळूच्या बादल्या भरून ठेवलेल्या दिसतात.
4. अग्निशमन यंत्र कुठे कुठे बसवलेले तुम्ही पाहिले आहे आणि त्या ठिकाणी ते का बसवलेले असते? उत्तर आहे, अग्निशमन यंत्र बँक, महत्त्वाची कार्यालय, पेट्रोल पंप, विमानतळे, बस स्थानक, रेल्वे स्थानक, रिक्षा, शाळा इत्यादी ठिकाणी मी बसवलेले पाहिले. जर त्या ठिकाणी आग लागली तर ती अग्निशमन यंत्राच्या साहाय्याने सहज विझवणे शक्य होऊन मोठ्या प्रमाणावर होणारी हानी काही प्रमाणात टाळता येते. प्रश्न पाचवा आहे, गावाहून आल्यावर अगोदर घराची दारे खिडक्या उघडाव्यात व नंतर विद्युत दिवा लावावा असे का? तर उत्तर आहे, आपण जेव्हा गावाला जातो तेव्हा आपले घर खूप वेळ बंद असते. अशा वेळी गावावरून घरी आल्यानंतर जर काही कारणाने घरातील सिलेंडरमधून गॅसची गळती झाली असेल तर विद्युत दिवा लावल्याने स्पार्किंग होऊन आग लागण्याची शक्यता असते. घराची दारे खिडक्या उघडल्याने घरातील हवा खेळती होते आणि अपघाताचा धोका टळतो. आता खालील उतारा वाचायचा आहे आणि विरामचिन्हांचा योग्य वापर करून उतारा पुन्हा लिहायचा आहे. तुम्हाला माहितीच आहे, विरामचिन्हांचा योग्य वापर केला तर वाचन करणं अधिक सुकर होतं. तर आपण विरामचिन्ह इथे देऊयात. शाळा सुरू होऊन 4 दिवस लोटले पूर्णविराम. अभ्यासक्रम शिकवायला सुरू करण्याआधी भगत सर वर्गातील मुलांना स्वच्छतेचे नियमित शाळेत येण्याचे अभ्यासाचे महत्त्व सांगत होते पूर्णविराम. मागील बाकावर बसलेल्या मुलांची चुळबुळ सुरू झाली पूर्णविराम. तेव्हा सरांनी विचारले, तर एक स्वल्पविराम दिला आणि इथे आपल्याला या प्रकारे संभाषण लिहायचं असतं. तेव्हा शंकर, काय चाललंय तुमचे? मागे शंकर उठून उभा राहिला, म्हणाला, सर बाहेरून कसली तरी दुर्गंधी येते. वर्गातील बोलका अति उत्साही विशाल लगेच खिडकीच्या बाहेर डोकावून पाहत म्हणाला, काही नाही हो सर, बाहेर नाला साफ करण्यास आले आहे, त्याचा वास येतोय. वर्गातील अनेकांनी नाकं दाबून धरली. काहींच्या तोंडातून शी असे शब्द बाहेर पडले. भगत सर आता स्वच्छतेचे महत्त्व सांगत होते व मुलांच्या अशा प्रतिक्रिया पाहून त्यांना वाईट वाटले. सर म्हणाले, मुलांनो, आता पावसाळा सुरू होणार आहे तेव्हा पाण्याने नाल्यात तुंबू नयेत म्हणून ते नाले साफ करायला आले आहेत आणि तुम्हाला नाक मुरडायला काय झाले? धन्यवाद विद्यार्थ्यांनो, आपला 13वा धडा इथे झालेला आहे. तर प्रथम सत्राचे सर्व धड्यांचे स्वाध्याय आपण इथे सोडवले आहेत. जर तुम्ही बघितले नसेल तर नक्की बघा आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.